लक्ष्मीनिवास मालिकेत आपल्याला असं पाहायला मिळत आहे की आता आजीला चांगली अद्दल घडवत असते भावना. भावनाने अगोदर आजीला एक माईक लावला होता आणि त्यामध्ये काहीही वाईट न बोलण्याबद्दल सांगितलेलं असतं, पण आजीला कंट्रोल होत नाही आणि आजी पुन्हा वाईट वाईट बोलत असते, ते पण भावना आणि सिद्धू विरुद्ध. त्याच्यामुळे पुन्हा भावना आजीला शिक्षा करते की आता आजीने लादी पुसायची आहे, केर काढायचं आहे आणि फरशीसुद्धा पुसायची आहे. आजीला अगदी नाईलाजाने ही सर्व कामे करावी लागत असतात. आजी ज्यावेळेस फरशी पुसत असते त्यावेळेस तिथे आनंदी येताना दिसते आणि मग आजी आनंदीला दुखापत पोचवण्याचा प्रयत्न करते. आनंदी पाय घसरून खाली पडणारच, इतक्यात सिद्धू तिला पकडत असतो. त्यानंतर भावना आजीचा हात पिरगाळते आणि आजीला म्हणते की आजी, तुम्ही आम्हाला त्रास देत होता इथपर्यंत ठीक आहे, पण माझ्या आनंदीच्या केसाला जरी धक्का लागला ना तर मी हे विसरून जाईल की तुम्ही वयस्क आहात आणि सिद्धूच्या तुम्ही आजी आहात. त्याच्यामुळे हात आणि पाय व्यवस्थित पाहिजे असतील तर माझ्या आनंदीकडं वाईट नजरेने अजिबात बघायचं नाही. आणि आजी घाबरलेलीच असते. तेवढ्यात तिथे श्रीकांतला पाहून आजीने आपला मूडच बदललेला असतो. आजी श्रीकांतला म्हणते की या या, तुम्ही तुमच्या आनंदीला इकडे कसं काय घेऊन आलेला आहात. त्यानंतर श्रीनिवास म्हणतो की मी हिला मोठ्या गार्डनमध्ये घेऊन चाललेलो असतो, पण हिने हट्टच केला की माझ्या भावना आईला आणि सिद्धू बाबाला मला भेटायचंच आहे, त्यामुळे मला इथे यावं लागलं. त्यानंतर आजी रेणुकाला यांच्या चहा नाश्त्याचं बघा असं सांगते आणि आता ती आजी श्रीनिवासला विचारते की तुमचा इथे येण्यामागे काय हेतू आहे. आता श्रीनिवास बहुतेक आनंदीला सांभाळण्यासाठी आणि तिच्यावर चांगले संस्कार करण्यासाठी भावनाला श्रीनिवासच्या घरी नेण्याची विनंती करतो आहे. त्याच्यासोबतच तो आता सिद्धूला सुद्धा घेऊन जाणार आहे. काय ही श्रीनिवासची अट आजी आणि भावना सिद्धू मान्य करतील का हे पाहणं खूप रंजक ठरेल.